Hello friends, Ashwini Kitchen Hut ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. खमंग अशी पापडाची झटपट होणारी चटणीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा एक महिना बनवून तशीच ती कशी स्टोअर करावी किंवा ती कशी व्यवस्थित राहणार, अजिबात बुरशी न येता, तर अशा छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. पाच पापड घेतलेला आहे. पापड बनवण्याची घरच्या घरी पापड मसाला कसा तयार करायचा आणि पापड कसे बनवायची या रेसिपीची लिंक मी वरती देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. किंवा तर सर्वात आधी पापड भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि पापड व्यवस्थित भाजून घ्यायचे. थोडेसे थंड होऊ द्यायचे, म्हणजे गरम असतानाच ते नरम असतात, थोडे एकदम कुरकुरीत होतील नाही. आणि थोडे थंड झाल्यानंतर असा पापडाचा चुरा करून घ्यायचा किंवा तुम्ही मिक्सरला एक एक वेळा असं लगेच म्हणजे लगेच फिरवायचं आणि बंद करायचं. तर पापडाचा चुरा असा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर तव्यावर सुकलेल्या हिरव्या मिरच्यांमधून काही लाल मिरच्या असतात त्या सुकून अशा लाल झालेल्या आहेत आणि त्यामध्ये लसूण साल न काढता लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. याने या चटणीची चव अप्रतिम येणार. सात ते आठ कढीपत्त्याची पाने आहेत ती टाकलेली आहे आणि थोडासा त्याचा म्हणजे त्याला थोडं हे झालेलं आहे, असे डाग आले काळे, म्हणजे ते आपले छान मिरच्या आणि लसूण भाजून झालेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची चटणी करून घ्यायची. आता त्याच तव्यामध्ये लोखंडी तवा आहे, त्याच तव्यामध्ये दोन माप तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर बारीक करून घेतलेली चटणी, लसूण, मिरची आणि कढीपत्त्याची पाने, तेल, मिरचीचा ठेचा आहे तो टाकलेला आहे. तो छान असा खरपूस भाजून घ्यायचा, तेलामध्ये तळून घ्यायचा, जेणेकरून तुमची जी पापडाची चटणी आहे, चुरा आहे, तो भरपूर दिवस काळ टिकतो, म्हणजे ओलावा राहत नाही लसणाला किंवा मिरचीला. तर ओलावा नाही राहिला असा तळून घेतला व्यवस्थित तर पापडाची चटणी किंवा तो चुरा भरपूर काळ टिकण्यास मदत होते. आणि आता त्यामध्ये पाव चम्मच हळद आणि मीठ थोडंसंच टाकायचं, म्हणजे पाव चम्मचला थोडं कमी, कारण पापडामध्ये ऑलरेडी पापडखार आणि मीठ व्यवस्थित प्रमाणात आहे, त्यामुळे फक्त चटणीला म्हणजे जे मिरच्या घेतल्यात त्या तिखट आहेत तर त्याचं बॅलन्स होण्यासाठी त्याला थोडंसं मीठ टाकायचं. आणि मी मिक्सरला एक वेळा फिरून घेतलेला आहे पापडचा जो चुरा आहे तर तो टाकलेला आहे.
गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्याच्यावर हा व्यवस्थित असा खरपूस भाजून घ्यायचा. पापडाचा चुरा बनवताना किंवा चटणी बनवताना लक्षात ठेवायचं की पापड तळून नाही घ्यायचे, भाजून घ्यायचे गॅसवर, चुलीवर म्हणा तसं आहारावर किंवा गॅसवर, गॅसच्या फ्लेमवर, जेणेकरून पाप आपण बनवलेली पापडाची चटणी चुरा हा फार दिवस म्हणजे भरपूर दिवस टिकण्यास मदत होते. आणि तळलेल्या पापडाची चटणी किंवा चुरा ते जास्त दिवस टिकत नाही, एक वास येतो त्याला तेलाचा. पापड भाजून घ्यायचे आणि आणखीन थोडंसं वर मी एक तेल टाकलेलं आहे अर्धी माप, म्हणजे जे पापडाचा आपण चुरा करून टाकलेला आहे तोही छान असा तळल्या जाणार. अतिशय खमंग, चवीला खूप छान आणि वरण भात किंवा चपाती भाकरीबरोबर अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा, बनवून बघा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असतील दादा ते त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि पापडाची चटणी तयार झालेली आहे, भरपूर काळ टिकणारी. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे दोन महिने आरामशीर फ्रीजमध्ये टिक स्टोअर करू शकता आणि अजिबात ही खराब होत नाही. किंवा वरतीही तुम्ही ही पंधरा एक दिवस व्यवस्थित ठेवू शकता, फक्त त्याला पाण्याचा हात वगैरे लागला नाही पाहिजे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवा. तर अशा प्रकारे पापडाची चटणी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादा ते त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.